हाय, नमस्कार. MotivationalGorkhanath या YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही तुमच्यापर्यंत अशाच नवीन नवीन योजनांची माहिती पोहोचवू. आज सांगायचं म्हणजे विमा सखी योजना ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सार्वजनिक क्षेत्रातील विमा company life insurance corporation of इंडियाची सखी योजना सुरू केली आहे. ही योजना संपूर्ण देशातील महिलांसाठी आहे. ही योजना LICची आहे. पुढील देशभरात पुढील 3 वर्षात 2 लाख महिलांना ही विमा एजंट म्हणून नेमण्यात येणार आहे. या योजनेसाठी वयवर्षे महिलांचे वयवर्षे 18 वर्षे ते वयवर्षे 70 पर्यंत असावं. या गटातील महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. या योजनेच्या माध्यमातून मिळणार महिलांना अनुदान. याशिवाय या विमा सखींना या कामाचा कमिशनचा लाभही मिळणार आहे. पहिल्या वर्षी आपल्या या विमा सखींना मिळणार 7,000 रुपये, दुसऱ्या वर्षी मिळणार 6,000 रुपये आणि तिसऱ्या वर्षी मिळणार 5,000 रुपये. पुढील या महिलांनी आपल्या भागातील महिलांना विमा पॉलिसी काढण्यास प्रोत्साहन करणे अपेक्षित आहे. विम्याचे महत्त्व महिलांना करून समजावून सांगून याविषयी प्रशिक्षण म्हणजे त्यांना आपल्या ग्रामीण भागामध्ये महिलांना कसं प्रोत्साहन द्यावं, म्हणजे विम्याबद्दल त्यांना कशी माहिती सांगावी, कसं त्यांना आपल्या LICचं माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवू, त्यांना उत्स्फूर्त कसं करू की यांनी म्हणजे जेणेकरून त्यांनी आपल्या विविध विम्याचे आपल्या LIC मार्फत विम्याचा लाभ त्यांच्यापर्यंत कसा पोहोचावा, म्हणजे असे मार्गदर्शन करण्यासाठी या आपल्या विमा सखी महिला ज्या आहेत या योजनेच्या अंतर्गत त्यांना केंद्र सरकार प्रशिक्षण देणार आहे. 3 वर्षे जे प्रशिक्षणच्या दरम्यान त्यांना जे कमिशन मिळणार आहे ते बी त्या महिलांना मिळणार आहे आणि मानधन पण या योजनेच्या माध्यमातून मिळणार आहे. या उद्देश आहे या विमा सखी योजनेचा, जे मोदी सरकारचा जे उद्देश आहे तो विम्याबाबत सामाजिक जागरूकता वाढवण्यासाठी, म्हणजे ग्रामीण भागामध्ये किंवा देशभरात सर्व इतर भागामध्ये आपापल्या भागामध्ये महिलांनी याचं या योजनेच्या माध्यमातून आपलं काम करण्याचं या योजनेतून उद्देश आहे. 10वी उत्तीर्ण महिलांना विमा एजंट होण्यासाठी प्रशिक्षण आणि मानधन या योजनेतून देण्यात येणार आहे. जर महिला BA pass महिलांना विकास अधिकारी म्हणजेच डेव्हलपमेंट अधिकारी म्हणून काम करण्याची या योजनेच्या माध्यमातून संधी मिळेल. जर या योजनेच्या माध्यमातून जर तुम्हाला या विमा सखी बनायचं असेल तर अर्ज करताना जर आम्हाला अर्ज करायचा असेल तर LICच्या वेबसाईटवर जाऊन टेस्ट 2 मध्ये जाऊन अर्ज करता येईल. अर्ज करताना संकेतस्थळावर नाव, जन्मतारीख, मोबाईल नंबर, ईमेल ID आणि पत्ता आदी तपशील नमूद करणे गरजेचं आहे. LICचे एजंट, डेव्हलपमेंट ऑफिसर, कर्मचारी किंवा मेडिकल एक्झामिनर यांच्याशी संबंधित असणाऱ्यांशी तशी माहिती देणे बंधनकारक आहे. म्हणून जर या महिलांनी म्हणजे प्रत्येक विमा सखीला दरवर्षी आपला परफॉर्मन्स दाखवावा लागणार आहे सरकारला. तसेच या विमा सखीकडून ज्या पॉलिसी विकल्या जातील त्यातील 65% पॉलिसी या पुढच्या वर्षाच्या शेवटपर्यंत सक्रिय राहणे बंधनकारक आहे. त्यामुळे आपण विकलेल्या पॉलिसी पुढे सुरू राहतील याची काळजीही या विमा सखींनी घ्यावयाची आहे. या योजनेचा लाभ जर घेऊ इच्छित असाल तर तुम्ही या योजनेसाठी नोंदणी करू शकता. ही अशी आपल्याला विमा सखी योजना नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेली आहे. तर ज्या महिलांनी या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी आपल्या या त्यांच्या LICच्या वेबसाईटवर जाऊन नोंदणी करावी. जर अशीच तुम्हाला नवीन नवीन योजनेची माहिती पाहिजे असेल तर आम्हाला कमेंट्सच्या मार्फत नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.